आपल्या आयुष्यात बऱ्याचदा अशा काही घटना घडतात की ज्या घडू नये असं आपल्याला वाटत असतं. त्याचं फायनान्शियल बर्डन आपल्या फॅमिलीवर येतं. आमच्या ओळखीत एकजण होते, त्यांना अलीकडेच कॅन्सर डिटेक्ट झाला. अनेक उपचार केल्यावरही त्यांची डेथ झाली. पण त्यांचा Term Insurance असल्यामुळे त्यांच्या फॅमिलीवर फायनान्शियल बर्डन आलं नाही. आता हे सगळं उदाहरण किंवा ही सगळी गोष्ट मी तुम्हाला का सांगितली, तर बऱ्याचदा उदाहरण सांगितल्याशिवाय इन्शुरन्सचं महत्त्व पटत नाही. त्यामुळे आजचा विषय आहे Term Insurance. नमस्कार, मी swarda kulkarni घेऊन आले आहे माझं YouTube चॅनल ज्याचं नाव आहे askswarda. आजचा विषय आहे Term Insurance. याविषयीची माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि हो, माझं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. टर्म इन्शुरन्सविषयी समजून घेण्याआधी आपण त्याची सुरुवात कशी झाली ते बघूयात. पूर्वी काय व्हायचं की एकदा नोकरीला लागलं की थोडे थोडे पैसे बाजूला पडावेत म्हणून लाईफ इन्शुरन्स पॉलिसी म्हणजेच LIC policy काढली जायची. त्याचे 4 फायदे होते. एक, आपले पैसे थोडे थोडे करून बाजूला पडायचे. दुसरा, त्या पैशाची इन्व्हेस्टमेंट होऊन आपल्याला मॅच्युरिटीला काही पैसे परत मिळायचे. तिसरा, जर ती पॉलिसी काढल्यापासून मॅच्युरिटीच्या दरम्यान आपल्याला काही झालं तर आपल्या नॉमिनीला पैसे मिळायचे. आणि चौथं, त्याचा इन्कम टॅक्स बेनिफिट आपल्याला घेता यायचा. Term Insurance हा लाईफ इन्शुरन्सचाच एक प्रकार आहे. मग Term Insurance लाईफ इन्शुरन्सपासून वेगळा कसा झाला? तर लाईफ इन्शुरन्स म्हणजे एखादी LIC policy काढताना आपण 3 लाख 4 लाखासाठी एक भरपूर प्रीमियम भरतो आणि मॅच्युरिटीला रक्कम घेत असतो, पण त्यामध्ये आपलं लाईफ कव्हरेज मात्र खूप कमी असतं. मग अशाला पर्याय काय, तर Term Insurance सुरू झाला. अगदी LIC ही कंपनीसुद्धा Term Insurance आपल्याला देऊ शकते. आता प्रायव्हेट कंपनीज बऱ्यापैकी बाजारात आलेल्या आहेत की ज्या आपल्याला Term Insurance घ्यायला प्रवृत्त करतात. Term Insurance काढताना हा किती काढला पाहिजे हा पहिला प्रश्न असतो. म्हणजे टर्म इन्शुरन्सचं कव्हरेज तर जास्त असलं पाहिजे, पण ते नेमकं किती असलं पाहिजे आणि ते आपण कशावर कॅल्क्युलेट केलं पाहिजे ते समजून घेऊ. म्हणजे लक्षात घ्या, आपलं जे आर्थिक उत्पन्न आहे, मासिक उत्पन्न आहे, तर त्या उत्पन्नाच्या अंदाजे 100 पट जास्त हा Term Insurance असला पाहिजे.
Term insurance काढताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की जितका कमी वयात काढता येईल तितक्या कमी वयात काढा, कारण टर्म इन्शुरन्सचा प्रीमियम हा वाढत नाही, पण जेवढा कमी वयात काढू तेवढ्या कमी वयाप्रमाणे तो कॅल्क्युलेट होतो आणि थ्रू आउट इयर म्हणजे जेवढी वर्ष आपण पॉलिसी रिन्युअलचा प्रीमियम भरतो तेवढी वर्ष तो प्रीमियम तसाच राहतो, त्यामुळे आपल्याला प्रीमियममध्ये त्याचा फायदा होतो. व्हिडिओच्या सुरुवातीपासून आपण बघितलं की Term Insurance म्हणजे काय, Term Insurance आपण किती काढला पाहिजे, टर्म इन्शुरन्समध्ये काय काय कव्हर होतं. तर सगळ्यात महत्त्वाचं टर्म इन्शुरन्समध्ये आपली डेथ कव्हर होते. ही डेथ ॲक्सिडेंटल असो किंवा नॅचरल कुठल्या आजारपणामुळे झालेली असो, दोन्ही प्रकारे कव्हर होते. यामध्ये जर आपण आत्ताच्या काळात बघायला गेलो तर आपल्याला जे वेगवेगळे क्रिटिकल इलनेसेसपैकी काही आजार डिटेक्ट झाले तर तेही यामध्ये कव्हर होतात. त्यामुळे आपलं उत्पन्न थांबलं तर आपल्याला प्रीमियम भरायचाही थांबवता येतो आणि त्यामुळे काय होतं की आपला इन्शुरन्स कव्हरेज किंवा लाईफ कव्हरेज चालू राहतं. जर आपली त्याच आजारपणात डेथ झाली तर आपल्या नॉमिनीला त्याचे पैसे मिळतात आणि तोपर्यंत जोपर्यंत आपण जिवंत आहोत तोपर्यंत प्रीमियम भरायची गरज नसते. फायनान्शियल प्लॅनिंगच्या प्रक्रियेमध्ये Term Insurance का महत्त्वाचा असतो? फायनान्शियल प्लॅनिंग म्हणजे आपण काय करतो तर आपलं कुटुंबाचं एकूण उत्पन्न आणि त्यातनं जाणारे खर्च याचा एक हिशोब मांडतो, ज्यामध्ये आपले EMI असतात, आपले इन्शुरन्स पॉलिसीचे प्रीमियम असतात, मुलांच्या शाळेच्या फीज असतात किंवा वेगवेगळ्या क्लासेसच्या फीज असतात आणि या व्यतिरिक्त आपले घरचे रेग्युलर खर्च आणि लाईफस्टाईलवर होणारा खर्च, हे सगळं आपल्या उत्पन्नावर अवलंबून असतं. हे उत्पन्नच सिक्युअर करण्यासाठी Term Insurance महत्त्वाचा असतो. मग Term Insurance काढल्यामुळे जरी आपण असलो किंवा आपण नसलो तरीही जी लाईफस्टाईल आपले कुटुंबीय जगतायत ती कंटिन्यू करू शकले पाहिजेत, म्हणून Term Insurance आपल्या आयुष्यात महत्त्वाचा असतो. Term Insurance म्हटला की लोकांना असं वाटतं की जर मी प्रीमियम भरला आणि मला काही झालंच नाही तर माझे पैसे वाया गेले का? तर तसं नसतं. यामध्ये आता अनेक पर्याय उपलब्ध झालेले आहेत. सगळ्यात पहिला, टर्म इन्शुरन्सचे पैसे भरा आणि मॅच्युरिटीच्या वेळेस पैसे न घेता भरलेले पैसे विसरून जा. दुसरा, टर्म इन्शुरन्सचे पैसे भरा आणि मॅच्युरिटीला आपण जेवढे पैसे भरलेले तेवढे परत मिळवा. टर्म इन्शुरन्सचे पैसे टर्म जरी जास्त असेल तरी कमी टर्मसाठी थोडा जास्त प्रीमियम भरून एकाच वेळी भरून टाका, कारण सुरुवातीला आपल्याला इन्कम जास्त असतो आणि आपल्या लायबिलिटीज कमी असतात, तेव्हा आपण जास्त प्रीमियम कमी दिवसात भरू शकतो. आणि चौथा, टर्म इन्शुरन्सचे पैसे एखाद्या युलिप प्लॅनसोबत जोडले जाऊन आपल्याला रिटायरमेंटची तरतूद करता येते. सो Term Insurance हा आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने घेता येतो, त्यामुळे घेण्यापूर्वी नक्की विचार करा.
Term insurance घेत असताना सगळ्यात महत्त्वाची टिप, Term insurance कुठल्याही ऑनलाईन साईटवरनं घेऊ नका, कारण जेव्हा आपल्याला क्लेमची गरज पडते किंवा पॉलिसीमध्ये काही बदल करायची गरज पडते तेव्हा आपल्याला सपोर्ट मिळतोच असं नाही. बऱ्याचदा असं होतं की एखाद्याची Term Insurance किंवा एखादी पॉलिसी असते, पण ती पॉलिसी ऑनलाईन कंपनीमधनं घेतलेली असेल तर त्याला क्लेमला सपोर्ट मिळत नाही. आणि जर आपण आपल्या कुटुंबाच्या सुरक्षिततेसाठी ही पॉलिसी काढतोय तर त्यांना आपल्या पश्चात पॉलिसी घेऊन दारोदार फिरावं लागलं नाही पाहिजे, आपला एजंट तिथे सपोर्ट करू शकला पाहिजे. आजच्या व्हिडिओत आपण बघितलं Term Insurance म्हणजे काय, आपल्यासाठी तो का गरजेचा आहे, आपल्यासाठी तो किती पट काढला पाहिजे आणि टर्म इन्शुरन्सचं आर्थिक नियोजनाच्या प्रक्रियेतील महत्त्व काय आहे. बरं, हा इन्शुरन्स काढताना आपण कस्टमाइज कसा काढू शकतो हेही आपण ऐकलं आणि इन्शुरन्स काढतानाची एक महत्त्वाची टिप पण समजून घेतली. इन्शुरन्सविषयी या आणि अशाच काही विषयांना घेऊन तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे माझं YouTube channel, ज्याचं नाव आहे askswarda. हे चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.